नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या कपाशी पीक ज्यावेळेस एक महिन्याच्या आसपास होते तर अशा वेळेस आपल्या कपाशी पिकावर एक फवारणी घेणं महत्त्वाचे आहे. तर या पहिल्या फवारणीमध्ये कोणते औषधे घ्यायचे आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया मित्रांनो, कपाशी पिकावर आपली पहिली फवारणी कोणती घ्यावी जेणेकरून आपल्या पिकाची चांगली झपाट्याने वाढ होईल, जे काही नुकसान होणार आहे तर ते थांबणार आहे. तर पाहूया पहिले फवारणीचे औषधे. मित्रांनो, पहिले आपल्या कपाशी ज्यावेळेस वीस ते पंचवीस किंवा तीस दिवस झाले असेल तर अशा वेळेस एक फवारणी घ्यायची आहे. आणि या फवारणीमध्ये मित्रांनो औषधाचा विचार केला तर कराटे प्लस एकोणीस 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 या खतांचा समावेश आपल्या यामध्ये करायचा आहे, जेणेकरून कराटे यामुळे पिकांचे जे काही तुडतुडे मावा आहेत, त्याचप्रमाणे अळी आहेत तर त्यांचा नायनाट होणार आहे. त्याचप्रमाणे एकोणीस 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 या विद्राव्य खतामुळे पिकांची जे काही नत्र स्फुरद पाला अशा तिन्ही गरजा पूर्ण होणार आहेत आणि पिकांची चांगली वाढ होण्यास मदत होणार आहे. बालपणीच या फवारणीमुळे पिकांची चांगली झपाट्याने वाढ सुरू होईल आणि कोणत्याही रोगांचा प्रादुर्भाव यामुळे नुकसान थांबणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने karate plus N P K असलेलं जे काही एकोणीस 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 हे विद्राव्य खते आपल्या यामध्ये घ्यायचे आहे. किंवा मित्रांनो मग दुसरा असं अजून एक ॲक्ट्रा ॲक्ट्रा यासुद्धा कीटकनाशकाचा समावेश करू शकतो. ॲक्ट्रा आणि प्लस एकोणीस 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 या विद्राव्य खताचा समावेश करा. मित्रांनो, ॲक्ट्रा ही सुद्धा कीटकनाशक खूप चांगलं आहे, यामुळे चांगले रिझल्ट भेटतात भेटतात. जे काही कीटक आहे त्यांचा नायनाट या ॲक्ट्रा या कीटकनाशकामुळे होतो. त्याचप्रमाणे अळी असेल किंवा तुडतुडे मावा आणि जे सूक्ष्म कीटक आहे त्यांचा नायनाट होतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या फवारणी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.